आहे. सन्माननीय व्यासपीठ आणि माझे सहकारी मित्र आणि माझे मित्र मैत्रिणी सगळ्या, ऐकून खूप छान वाटलं की तुम्हाला कंटाळा नाही आला. त्यामुळे 2-3 मिनटं मला सहन करू शकाल अशी अपेक्षा करते. तर एक तर आज आहे गुरु पौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण आज जमलेलो आहे आणि तुमच्या जे आयुष्यातले जे गुरु असतील त्याचा सन्मान तुम्ही आज करताय. आपल्या आयुष्यामध्ये बरेच गुरु असतात, म्हणजे अगदी काहींच्या आयुष्यामध्ये अगदी शिवाजी महाराजांपासून, संत तुकारामांपासून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंतचे गुरु असतात. काही लोकांमध्ये, काहींच्या मनामध्ये आपल्या आजूबाजूचे जे त्यांना मदत करतात ते म्हणजे गुरु असतात. आपल्या सगळ्यांसाठी आपले शाळेतले शिक्षक हे सगळे गुरु आहेत. तर वेगवेगळ्या पद्धतीचे आपले गुरु असतात आणि सगळ्यांकडून आपल्याला शिकायला मिळतं. पहिला गुरु आपला म्हणजे सगळ्यांनी सांगितलं आपल्या भाषणांमध्ये की आई वडील. आई वडील फार महत्त्वाचे असतात आपल्या लाईफमध्ये, कारण आपण ज्यावेळेस या पृथ्वीवर अवतरलो तेव्हापासून ते आपल्याला शिकवत असतात. अगदी तुम्ही चालायचं कसं, खायचं कसं, तुम्ही दुसऱ्यांशी बोलायचं कसं, इथपासून ते आपल्याला शिकवत असतात. ज्यावेळेस तुम्ही घरी जाता त्यावेळेस आई मस्त तुम्हाला काही ना काही तिच्या पद्धतीने मस्त गोडधोड काहीतरी खाऊ घालते. ती ती तुमच्या आवडीचे पदार्थ मस्त खाऊ घालत असते. तुम्हाला सांगत असते की शाळेत असं नको करू, तसं नको करू, तू अशा पद्धतीने वाग, तशा पद्धतीने वाग. तर आईसुद्धा तुमची चांगली गुरु असते. वडीलसुद्धा तुमचे खूप चांगले मित्र म्हणणार नाही, पण एक चांगले गुरु असतात, कारण वडिलांना फार अपेक्षा असते, फार विचारपूस करत असतात ना तुमची, काय करते नक्की, शाळेत जातेस की नाही, अभ्यास केला की नाही, विचारतात ना. हां, तुला पुढे जाऊन काय बनायचं आहे, पुढे जाऊन तू काय करणार आहेस, याच्याबद्दल ते कंटिन्युअसली मार्गदर्शन करत असतात. तुम्हाला लागणाऱ्या सगळ्या वस्तू पुरवत असतात. भले आपल्या आश्रमशाळांमध्ये सगळ्या वस्तू मिळतात, पण तरी पण आपल्या काही अशा काही गोष्टी असतात की ज्या आपल्या आई वडीलच आपल्याला देऊ शकतात. त्यामुळे आई वडील आपले फार महत्त्वाचे गुरु असतात आपल्या लाईफमध्ये. त्याच्यानंतर आपल्या शाळेचा परिसर जर आपण बघितला तर आपल्याकडे जेवढे आपल्या शाळेतले घटक आहेत, मला वाटते प्रत्येक जणांना गुरु म्हणायला काहीच हरकत नाही, कारण प्रत्येक जण तुमच्याकडे प्रत्यक्षात किंवा अप्रत्यक्षात तुमची मदतच करत असतात, तुमचं मार्गदर्शन करत असतात. गुरु म्हणजे काय असतं की तुम्हाला अंधाराकडून प्रकाशाकडे न्यायचं काम असतं गुरूंचं, बरोबर ना? की तुम्हाला जे माहिती नाही आहे ते माहिती करून देणं, तुम्हाला जे काही गोष्टी तुम्हाला जमत नाही ते माहिती करून देणं, त्या गोष्टी सगळे आपले गुरु करत असतात. जसं आता तुमच्यापैकीच आपल्या कुसुम मॅडम तिथे बसलेल्या आहेत, तुमच्यापैकीच आहेत ना, आपल्या जवळ शेजारच्या गावांमधल्या आहेत, पण त्या शिकल्या आणि इथपर्यंत आल्या. आणि त्या सगळ्या, खरं सांगायचं, तुम्ही एवढे आजारी पडता, सकाळपासून संध्याकाळपर्यंत कंटिन्युअसली त्यांच्याकडे जात असता, मला हे झालंय, मला ते झालंय. आपल्याकडे पण एकदम शाळा सुरू झाली की सगळ्यांना काही ना काही होत असतं. बिचारा दिवसभर त्या काही ना काही काही ना काही कंप्लेंट सॉल्व्ह करतच असतात. खरं सांगायचं झालं तर त्या तुमच्या आरोग्य गुरु असं म्हणायला काही हरकत नाही, बरोबर ना? तर तुम्ही सुद्धा त्यांचा गुण खरं घेऊ शकता की त्या तुमच्याच मधून शिकल्या आणि आश्रमशाळेतच शिकल्या आणि इथे समोर सध्या आता व्यासपीठावरती बसलेले आहेत, आपल्या शाळेत शिकलेत. मेन म्हणजे किती प्राऊड गोष्ट आहे त्यांच्यासाठी की जे जे काही वर्षांपूर्वी खाली बसत होते, आज त्यांना व्यासपीठावरती त्यांना बसवलं गेलंय. म्हणजे माणसाचं कर्तृत्व कसं असतं आणि गुरुचं मार्गदर्शन कसं असतं बघा, की तुम्हाला कोणी लक्षात ठेवणार नाही, हे नेहमी एक लक्षात ठेवायचं. तुम्हाला कोणी लक्षात ठेवणार नाही, तुमच्या कर्तृत्वाला लक्षात ठेवतील. तुम्ही इथून पुढे काय करता, कसं वागता, कशा प्रकारे तुम्ही बिहेव करता, तुमचं आचरण कसं आहे, तुम्ही कुठल्या पद्धतीने शिकून पुढे जाता, याच्यावरती तुम्हाला लक्षात ठेवायचं का नाही ठेवायचं हे महत्त्वाचं असतं. आपल्या शाळेमध्ये जेवढे गेलेले आहेत त्याच्यापैकी काहीच जण आपल्या डोक्यात असतात, कारण त्यांनी काहीतरी कर्तृत्व गाजवलेलं असतं. आपले तुमच्या वर्गातले शिक्षक किती छान एकदम व्यवस्थित शिकवत असतात तुम्हाला. अगदी मराठी असो, इतिहास असो, इंग्लिश असो, एकदम व्यवस्थित प्रकारे तुम्हाला शिकवत असतात. जे गोष्टी तुम्हाला माहिती नाही आहेत, जे ज्ञान तुम्हाला माहिती नाही आहे, ते तुम्हाला देत असतात. त्यामुळे शिक्षक हे असे तुमचे चांगले गुरु आहेत की जे तुम्हाला कंटिन्युअसली सांगत असतात की तुम्ही काय करायला पाहिजे. तुमच्यामधले जे उपजत गुण आहेत, आता आपल्यातल्या एवढ्या मुली सगळ्या पुढे आल्या, त्यांच्यातले त्यांनी बरोबर गुण हेरले की ही पुढे जाऊन बोलू शकते, बरोबर ना? आणि म्हणून त्यांना पुढे आणलं आणि त्यांना बोलायला सांगितलं. तसेच बऱ्याचशा मुलींमध्ये असेल, मुलांमध्ये असेल, असे काही सुप्त गुण असतात, ज्या सुप्त गुणांना वाव देण्याचं काम शिक्षक करतात. त्यामुळे शिक्षक हे तुमचे खऱ्या अर्थाने गुरु आहेत. त्यामुळे आपल्या आजूबाजूमध्ये, परिसरामध्ये शिकण्यासारखं बरंच काही आहे. आता मी एक कडक गुरु आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण मी तुमच्या मागे सतत लागलेली असते की तुम्ही आंघोळ करा, नख काढा, आपला परिसर स्वच्छ ठेवा, तुमची रूम स्वच्छ ठेवा, गॅलरी स्वच्छ ठेवा, असं मी तुम्हाला कंटिन्युअसली सांगत असते. त्यामुळे कदाचित मी काही लोकांना अगदीच अगदीच खडूस किंवा एखादी काय म्हणतात कडक गुरु वाटू शकते, पण तो आपला तुम्हाला चांगलं शिकण्यासाठी तो आम्ही हे करत असतो. कारण तुम्ही जर चांगले स्वच्छ राहिलात, तुम्ही जर नखं काढलीत, तुम्ही जर चांगल्या पद्धतीने वागलात तर फायदा तुमचा होणार आहे. त्यामुळे मला वाटतंय की गुरु हे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे तुमचा विकास करण्यासाठी असतात. अगदी आपल्या स्वयंपाकी लोकांना सुद्धा, स्वयंपाकी लोक सुद्धा तुम्हाला एवढे छान खाऊ घालतात की ज्यामुळे तुम्ही तुमच्या अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेट करू शकता. तुम्हाला जर खायला नाही मिळालं तर तुम्ही शाळेत बसाल का? शाळेत बसाल का? नाही. मग त्यामुळे त्यांचा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा रोल असतो तुम्हाला तुमच्या गुरु बनण्यामध्ये. त्यामुळे आणि मेन म्हणजे काय असतं की हे सगळं करण्यामध्ये बाकी तुमच्या कुठल्याही गुरुचा कुठलाही स्वार्थ नसतो. ते म्हणतात का तुम्हाला आता मी इतका चांगला धडा शिकवलाय, मी इतकं छान तुम्हाला कविता शिकवली आहे, इतका छान विज्ञानाचा धडा शिकवलाय, आता चला मला 5 रुपये द्या, 10 रुपये द्या, असं कधी म्हणतात तुम्हाला? किंवा माझं एखादं काम करा आणि मग मी तुम्हाला हे शिकवतो, असं कधी म्हणतात तुम्हाला? कधीच नाही म्हणणार. कारण प्रत्येका गुरुचा एकच हट्ट असतो की त्यांनी आपले जे विद्यार्थी आहेत ते चांगले घडावेत, चांगलं त्यांची एक माणूस म्हणून चांगली एक घडण व्हावी आणि त्यामुळे ते कधीच तुमच्याकडून काहीच अपेक्षा करत नाही. त्यांची फक्त एकच अपेक्षा असते, त्यांची फक्त एकच अपेक्षा असते, ती म्हणजे आदर. त्यांना आदर मिळायला पाहिजे. त्यामुळे अगदी तुमचे कोणतेही गुरु असू दे, शिक्षक असू दे, आई वडील असू दे, स्वयंपाकी असू दे, प्रत्येकाचं एकच म्हणणं असतं की आम्ही सगळं तुमच्यासाठी करतो, फक्त आम्हाला काय पाहिजे? आदर पाहिजे, रिस्पेक्ट पाहिजे. रिस्पेक्ट दिला, आदर दिला तर कुठलाही गुरु तुमच्यासाठी काहीही करू शकतो. त्यामुळे तुमचे आई वडील जर तुमच्यासाठी काही करत असतील तर अगदी उद्धट बोलायची काहीच गरज नाही, कारण त्यांनी आपल्यासाठी बरंच काही केलेलं असतं. तुमच्या शिक्षकांनी बरंच काही केलेलं असतं. आपले स्वयंपाकी लोक रोज तुमच्यासाठी काही ना काही करतच असतात. त्यामुळे सगळ्या गुरूंना एकच पाहिजे, ते म्हणजे तुम्ही चांगल्या प्रकारे घडावं आणि प्रत्येकाला आदरभावाने वागवावं. त्यामुळे प्रत्येकाला आदर देत राहा अशी अपेक्षा करते. प्रत्येकाने चांगलं तुमचं एक माणूस म्हणून एक चांगलं तुम्ही व्यक्तिमत्व घडवावं आणि तुमचं करिअर चांगलं व्हावं एवढीच अपेक्षा प्रत्येकाला आहे आणि हीच अपेक्षा आम्ही पुढेही ठेवणार आहेत आणि ही अपेक्षा तुम्ही फुलफिल कराल असं वाटतंय. त्यामुळे प्रत्येकाने खूप छानपणे स्टुडंट म्हणून इथे रोल निभावला पाहिजे आणि प्रत्येक शिक्षकांना आश्रमशाळेतल्या प्रत्येक घटकाला आदर द्यायला पाहिजे, एवढंच आम्हाला अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा तुम्ही पूर्ण कराल अशी अपेक्षा मी करते आणि इथे थांबते. Thank you.